पुण्यातील Alard युनिव्हर्सिटीतर्फे नव्याने सुरू करण्यात आलेल्या अलार्ड स्कूल ऑफ लॉ'चे उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश प्रसन्न बी. वरळे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी pune येथील प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज एम. के. महाजन हे सन्माननीय पाहुणे म्हणून उपस्थित होते. Alard विद्यापीठाचे कुलाधिपती dr. LR. Yadav हे अध्यक्षस्थानी होते. तसेच विद्यापीठाच्या कुलगुरू डॉ. पूनम कश्यप आणि डॉ. राम यादव उपस्थित होते. त्याचप्रमाणे मुंबई उच्च न्यायालयाचे ज्येष्ठ विधिज्ञ एस. बी. बखारिया, Maharashtra आणि गोवा बार काउन्सिलचे माजी कार्याध्यक्ष आणि सदस्य ॲडव्होकेट राजेंद्र उमाप उपस्थित होते. यावेळी pune बार असोसिएशनचे अध्यक्ष संतोष खामकर, पिंपरी चिंचवड बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट रामराजे भोसले यांनी न्यायाधीश प्रसन्न वरळे यांचा विशेष सत्कार केला. भारतीय संविधानाने प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले आहे. समाजात वावरताना सर्व धर्मांचा आदर सन्मान करणे हे आमचे कर्तव्य आहे. परंतु जेव्हा समाजात वावरतो तेव्हा संविधान हाच खरा धर्म असतो, त्याचे आचरण करणे हेच धर्म आचरण आहे, असे विचार व्यक्त करून न्यायाधीश वरळे पुढे म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितल्यानुसार शिक्षण ही प्रगतीची शक्ती आहे. त्यामुळे गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा उपयोग ग्रामीण जनतेसाठी करावा. pune जसे शिक्षणाचे माहेरघर आहे, तसेच संतांचेही माहेरघर आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या ओवीनुसार इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, यानुसार येथे नव्याने सुरू करण्यात आलेली विधी शाखा सर्वोत्कृष्ट बनेल, असा विश्वासही न्यायाधीश वरळे यांनी यावेळी व्यक्त केला.
And I'm sure when a person who is here support to this institute, to the staff, to everybody like Mr. Yadavji, who started the institute in 2004 and in a short span of 2 decades developed this institute, took this institute to new heights, and I have no doubt that this institute will also make a mark on the scenario of the academics, not only in state of Maharashtra, but in the entire country. And while we started the program with plantation, Mr. Yadav just sought a nod from me to speak in Marathi, and I seek same nod from him to say something sometimes in Marathi. Pune शहर हे जसं विद्येचं माहेरघर आहे, तसं संतांचंही माहेरघर आहे.
आणि संत ज्ञानेश्वरांनी फार छान म्हटलं की इवलसे रोप लावियले द्वारी, वेलू तयाचा गेला गगनावरी. So now this plantation of the School of Law, I'm sure it will turn into big tree, providing shelter to many students and many citizens. I was also impressed by the life journey of Sri Yadav when he shared his life journey with us, started his career as an engineer, particularly specialized in the sugar factory, machinery manufacturer, and now entered in his academics. Yadav ji, मैंने बच्चन साहब की चीनी कम देखी थी, लेकिन चीनी इतनी ज्यादा होती है, ये आपकी लाइफ जर्नी से मालूम हो गया.
Dr LR Yadav म्हणाले, हम अलग है, हम Alard है यानुसार विधी शाखेतील विद्यार्थ्यांना आम्ही पुस्तकांबरोबरच 70% प्रॅक्टिकल ज्ञान देण्यावर भर देऊ. विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षणाबरोबरच त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण करू. जीवनात यशस्वी होण्यासाठी कठोर परिश्रम करणे गरजेचे आहे. येणाऱ्या काळात युवकांसाठी या विद्यापीठातून उत्तम दर्जाचे शिक्षण दिले जाईल, असेही ते म्हणाले.
आज Alard University या कॅम्पसमध्ये Alard स्कूल ऑफ लॉ या नवीन कोर्साचा उद्घाटन समारंभ झाला. याचे मुख्य अतिथी होते माननीय Justice Supreme Court of India Prasanna V Varale sir आणि गेस्ट ऑफ ऑनर होते M. K. Mahajan sir, जे प्रिन्सिपल जज Pune डिस्ट्रिक्ट कोर्टचे आहेत. आणखी बरेच गणमान्य लोक आलेत आणि आज ह्याचा शुभारंभ आम्ही करून आणि पुढं जायची असं प्रयत्न आहे की आमच्या युनिव्हर्सिटीमध्ये जे आम्ही काढलं आहे त्याचा हेतू असं आहे की ज्या ज्या स्टुडंट या किंवा कुठल्याही फॅकल्टीमध्ये क्वालिटी एज्युकेशन कसं देऊ शकतो, 70% प्रॅक्टिकल लर्निंग आणि 30% क्लास लर्निंग, ह्या जो आमचा हेतू आहे की make the student totally confident, qualified, so that when he goes to his field of practice त्याला असं नाही की बाबा मला काही माहीत नाही. ह्या सर्व तयारी असं ह्या लॉ स्कूलमध्ये होईल. ह्याच्या सर्व भाग घेऊन आम्ही ही आज एक समारंभची तयारी केली आणि ह्याचा ही समारंभ पार पडली. आम्हाला असं अपेक्षा आहे की या कार्यक्रमानंतर आमच्या स्कूल ऑफ लॉ ह्याची स्टँडर्ड वाढेल आणि आम्ही पुण्यात एक चांगला स्कूल ऑफ लॉ या मार्गातून जो आमची तयारी आहे त्याचा आम्ही पुढं जाऊ असं आम्ही अपेक्षा आहे.
आज हमारे यहाँ पे हमारी University Alard University Pune में हमारे यहाँ पे नया स्कूल का इनॉग्रेशन हुआ है, स्कूल ऑफ लॉ। एंड आज हमारे पास सुप्रीम कोर्ट जज से आए हैं यहाँ पर, तो ऑनरेबल जस्टिस प्रसन्ना बी वार्ले, इन्होंने आके हमारे से हमारा इनॉग्रेशन किया है। इनके साथ हमारे पास ऑनरेबल एम.के. महाजन, जो कि प्रिंसिपल डिस्ट्रिक्ट ऑफ जज Pune हैं, वो भी आए थे, तो उनके प्रेजेंस में आज हमारा इनॉग्रेशन हुआ है। हम ये उम्मीद करते हैं कि हमारे बच्चों के साथ हम लोग जो आज जस्टिस सर ने कहा है उस चीज़ को आगे लेके चलेंगे, एक अच्छी सोसाइटी, एक अच्छा कल्चर डेवलप करने की कोशिश करेंगे, अपने बच्चों को एक हैंड्स ऑन एक्सपीरियंस देंगे, एक ऐसी लर्निंग देंगे जो कि आज के टाइम की ज़रूरत है। हम चाहते हैं कि हम उन सभी चीज़ों को यूज़ करें जिससे हमारा बच्चा ना सिर्फ जाके एक प्रॉपर लॉयर बन सके, बट हमारा स्टूडेंट डे वन से, पहले दिन से जब वो प्रैक्टिस में जाए तो वो प्रॉपर प्रैक्टिस कर सके। हम कोशिश करेंगे अपने स्टूडेंट्स को उस तरह का एनवायरनमेंट प्रोवाइड करने का, उस तरह का एक्सपीरियंस प्रोवाइड करने का, जिससे हमारे बच्चे वहाँ पर रहकर अच्छे से अपना एक्सपोजर ले सकते हैं। और इसी उम्मीद के साथ मैं आप लोगों का सबका thank you अदा करती हूँ, धन्यवाद अदा करती हूँ और चाहती हूँ कि आप इसी तरह से मेरे साथ हमेशा बने रहिए। Thank you.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.